चार राज्यांमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये भाजप सोबतचे मतभेद विसरून राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं आता कंबर कसली आहे. तर महाराष्ट्र, झारखंड, हरियाणा आणि जम्मू काश्मीरमध्ये भाजप सोबत समन्वय समितीच्या बैठकांमध्ये संघाचे वरिष्ठ नेतृत्व सक्रिय सहभागी होत आहेत. तर RSSचे संयुक्त सरचिटणीस हे महाराष्ट्रामध्ये भाजपशी समन्वय साधतील. अरुण कुमार हे भाजपसोबत राष्ट्रीय स्तरावर समन्वयाचं काम पाहत आहेत. पण विधानसभा निवडणुकीसाठी ते राज्यांवर सुद्धा विशेष लक्ष देणार असल्याची माहिती आहे. या संदर्भातली अधिकची माहिती जाणून घेऊयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. तर लोकसभेमध्ये भाजपला महाराष्ट्र, हरियाणा या ठिकाणी चांगली कामगिरी करता आली नाहीये. त्यामुळेच आता आदिवासी बहुल भागातही जागा भाजपनं गमावल्या होत्या. तर नड्डांच्या भाजपला आता संघाची गरज नाही या वक्तव्यामुळे नाराजी सुद्धा पसरली होती. महाराष्ट्र, हरियाणामध्ये भाजपची सत्ता पुन्हा जिंकण्यासाठी आता प्रयत्न होणार आहेत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.